नोव्हेंबर महिन्यात येणारी ही पौर्णिमा बुद्ध जीवनातील काही स्मरणीय प्रसंग होऊन येते. बोधिसत्व मैत्रेय जो हा कल्पात बुद्ध होणार, त्याने गौतम बुद्धाकडून तो बुद्ध होणार असल्याचे विवरण प्राप्त केले. कोणाताही भेदभाव न करता सर्वांना हा धम्म सांगा अशी आज्ञा देऊन साठ अरहंत भिक्खूंना भगवान बुद्धाने वेगळ्या वेगळ्या दिशांना पाठविले. तीन काश्यप बंधूंना आणि त्यांच्या हजार शिष्यांना धम्माकडे आकर्षित करण्याच्या मुख्य हेतूने भगवान बुद्धाचे उरुवेला इथे आगमन, तीन महिन्याचा वर्षावासचा समापन समारंभ, भिक्खूंना कठीण चीवरदान, भगवान बुद्धाचे प्रमुख शिष्य अरिहंत सारीपुत्त यांचे परिनिर्वाण. साधू साधू साधू.